श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सुई आणि कैची. जीवनात उंची गाठायची असेल तर सुईसारखं जोडण्याचं काम करा, कैचीसारखं तोडण्याचं नाही. एक दिवस शाळेला सुट्टी असल्याची घोषणा गुरुजींनी केली, म्हणून एका शिंप्याचा मुलगा आपल्या वडिलांच्या दुकानावर गेला. तिथे गेल्यानंतर तो लक्षपूर्वक आपल्या वडिलांच्या कामाचं निरीक्षण करू लागला. त्यानं पाहिलं की त्याचे वडील कैचीने कपडे कापतात व कैचीला पायाखाली दाबून ठेवतात. नंतर सुईने कापलेले कपडे शिवायचे व नंतर सुईला आपल्या टोपीला टोचून ठेवायचे. जेव्हा त्याने चार पाच वेळा हे पाहिलं तेव्हा आश्चर्याने त्याने वडिलांना एक गोष्ट विचारू का असं म्हटलं. वडिलांनी होकार देताच तो म्हणाला, बाबा, तुम्ही जेव्हाही कपडा कापता तेव्हा कैची पायाखाली का ठेवता व सुईने जेव्हा कपडा शिवता तेव्हा सुई टोपीला का लावता, असं का? याचं उत्तर त्याच्या वडिलांनी दोन ओळीत दिलं. त्यात पूर्ण जीवनाचं सार सांगितलं. ते म्हणाले, बेटा, कैची कापायचं काम करत असते आणि सुई जोडायचं काम करत असते. कापणाऱ्याची जागा नेहमी खाली असते तर जोडणाऱ्याची जागा नेहमी वर असते. त्यामुळे मी सुई टोपीवर लावतो व कैचीला पायाखाली ठेवतो. म्हणून जीवनात उंची गाठायची असेल तर सुईसारखं जोडण्याचं काम करा, कैचीसारखं तोडण्याचं कारण नाही. म्हणजे काय, दोन मित्र असतात. दोघं मित्र, त्यांची मैत्रीसुद्धा घट्ट असते. कुठेही जात असताना दोघं जण सोबत जायचे, परंतु अचानक एकावरती प्रसंग येतो. प्रसंग ओढवला त्याला वाटलं की आमची दोघांची खूप घट्ट मैत्री होती, आता जर मी त्याला बोलवलं तर माझ्यावरती आलेला जो प्रसंग आहे तो बाजूला सारेल. परंतु काही केला तरी तो मित्र त्याच्या मदतीला धावून आला नाही. त्या मित्राने आलेला प्रसंग बाजूला सारून त्या मित्राला विचारले, माझ्यावरती आलेल्या प्रसंगाला तू आला का नाहीस? त्यावेळी तू हजर का राहिला नाहीस? तेव्हा त्याने सांगितलं, प्रसंगावेळी स्वतःनी सावध राहायला हवं. जो स्वतः प्रसंग आलेल्या प्रसंगावर मात करतो तो जीवनात यशस्वी होतो. मग त्याचप्रमाणे आपला आत्मविश्वास सुद्धा ज्याप्रमाणे बघा डळमळीत असतो तो सुद्धा प्रत्यक्षात बघा धडधाकड होत असतो. मग सुई आणि कैचीचं उदाहरण आपल्याला का दिलं? आपल्या घरामध्ये सुद्धा सुई असते आणि कैची असते. आपला एखादा शर्ट किंवा एखादा कपडे जर फाटले तर नुसती सुई लावून शिवता येईल का? नाही. त्या सुईला दोरा लावल्याशिवाय ते कपडे शिवता येणार नाही. सुईला महत्त्व केव्हा? जेव्हा आपल्या रस्त्यातून चालताना जर एखादा काटा गेला असेल, बरोबर की नाही, किंवा पायामध्ये काही सळत असेल तर त्या सुईला महत्त्व आहे. कपडे शिवायचं म्हटलं, एखादा वस्त्र असेल, कपडा असेल तर जर शिवायचं म्हटलं तर त्या सुईला दोरा लावल्याशिवाय सुईला महत्त्व नाही. आणि कैचीचा वापर केव्हा? आता ते कपडा पूर्णपणे शिवून झाल्यानंतर राहिलेला कपडा जर असाच ठेवला तर त्याला महत्त्व होईल का? नाहीये. तर त्यावेळी आपल्याला त्या कैचीचं महत्त्व समजलं गेलं पाहिजे. जो नको असलेला भाग आपण कापून टाकतो की नाही, मग तसंच आहे. चांगले विचार आपण आपल्या परेमध्ये साठवता आले पाहिजे आणि वाईट विचार हे नाशिवंत आहेत ते सोडून दिले पाहिजे. म्हणून मुलगा आणि वडिलांचं उदाहरण का दिलं?
एक दिवस त्या फक्त मुलाने काय केलं, वडील काय करतायत, बरोबर की नाही, दुकानामध्ये कसं काम करतायत, त्याला पाहण्याची खूप इच्छा झाली ना. कारण त्यावेळी शाळेला सुट्टी म्हणून एक दिवस घोषणा केली. तो तिथे दुकानावर आला. आपण असतो तर इकडे तिकडे भटकलो असतो, परंतु तो तिथे गेला, त्याने लक्षपूर्वक पाहिलं की वडील काय काम करत आहेत. त्याने निरीक्षण केलं. त्याने एवढंच पाहिलं की वडील कैचीने कपडे कापतायत ना, परंतु कैचीला पायाखाली का ठेवतात, त्याला त्याचं उत्तर मिळालं. आणि सुईचं काम झाल्यानंतर सुई टोपीला लावायची. हे चार पाच वेळा त्याने पाहिलं की नाही. आणि नंतर जेव्हा मुलाने वडिलांना प्रश्न विचारला, असं तुम्ही का करता, तेव्हा त्यांनी उत्तर काय दिलं, कापणाऱ्याची जागा नेहमी खाली आणि जोडणाऱ्याची जागा नेहमी वर असते. मग तसंच आपल्या जीवनामध्ये जे आपले मित्र असतात, जे मित्र जोडले जातात, जे मित्र चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य करत असतात, मदत करत असतात, त्या मित्रांना आपण त्यांची जागा आपण वर ठेवत असतो. ज्या मित्रांसोबत आपली बघा, जे आपले शत्रूच असतात, एक प्रकारे त्यांच्यासोबत बोलायला गेलो तर लगेच वाद होतात, विवाद होतात, त्यांची जागा आपण खाली ठेवतो, बरोबर की नाही. म्हणजेच आपण समजून जायचं, जीवनामध्ये उंची गाठायची असेल तर सुईसारखं जोडण्याचं काम करा. आपल्याला एखादं कार्य करायचं आहे आणि ते कार्य आपल्याला उंचीपर्यंत पोहोचवायचं आहे, ध्येय गाठायचं आहे, तर आता दहीहंडी फोडायची. दहीहंडी फोडत असताना एकट्याचं काम आहे का हो? नाही आहे. त्यासाठी संपूर्णपणे थर लागतात की नाही, आणि त्याच वेळी खरी मजा येते. आणि ज्याप्रमाणे आपण माणसं जमा करतो, गोळा करतो, ज्यावेळी ती हंडी फोडायची आहे त्यावेळी ती माणसं जोडली गेली जातात, त्यावेळीच खरी मजा येते की नाही. मग तसंच भाग दिलेला आहे, कारण ती हंडी फोडायची आहे, या जीवनामध्ये उंची गाठायची आहे. नुसतं दगड मारून किंवा एकट्याने फोडून त्या दहीहंडी फोडण्यामागे मजा येणार नाही. आणि कैचीसारखं तोडायचं नाही. एखादं काम झालं की आपण बघा, त्या मदत केलेल्या मित्राला सुद्धा आपण बाजूला सारतो. अरे, ज्यावेळी आपल्याला गरज होती त्यावेळी तो मित्र धावून आला होता आणि आज त्या मित्राची गरज नाही आहे म्हणून त्याला आपण जर दूर लोटलं, दूर केलं तर कसं चालेल? म्हणून कैचीसारखं तोडण्याचं काम आपल्याकडून होता कामा नये. ही शिकवण आपल्याला दिलेली आहे. सुईसारखं जोडण्याचं काम आपल्याकडून झालंच पाहिजे, बरोबर की नाही? जसं कपडा फाटलेला आहे त्या सुईला जसा दोरा लावलेला आहे तसंच आपल्या या देहाला प्रत्यक्षात परब्रह्माने एकरूप केलेले आहे आणि आपण त्या परब्रह्माशी एकनिष्ठा, एकरूप नक्कीच असलं पाहिजे. कारण शेवटच्या श्वासातही, शेवटच्या क्षणी तो आपल्यासोबत असणार आहे. म्हणून कुठलंही काम करा, जीवनात ध्येय गाठायचं असेल, जीवनात यशस्वी व्हायचं असेल, जीवनात उंची गाठायची असेल तर प्रत्यक्षात सुईसारखं जोडण्याचंच काम करा, कैचीसारखं तोडण्याचं काम अजिबात होता कामा नये. जय जय रघुवीर.